PESA क्षेत्रांतर्गत शिक्षकांसह इतर 17 संवर्गातील पदे भरण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. जाणून घेऊया या शासन निर्णयाबद्दल. नमस्कार, शिक्षणाची बाराखडी या यूट्यूब सिरीजमध्ये मी Deepak Chandure अधिव्याख्याता आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी मंत्रालयाच्या सामान्य प्रशासन विभागाचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. या शासन निर्णयामुळे PESA क्षेत्रातील शिक्षकांसह इतर 16 संवर्गातील पदे भरतीचा मार्ग मोकळा झालेला आहे. सर्वप्रथम PESA काय आहे आणि PESA क्षेत्र कोणते आहे याबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. मित्रांनो, PESA हा एक कायदा आहे. The Provision of the Panchayat Extension to the Schedule Area Act 1996 या कायद्यातील पंचायत एक्सटेन्शन शेड्यूल एरिया या शब्दांचा मिळून PESA हे ॲब्रिव्हिएशन तयार झालेले आहे. हा कायदा महाराष्ट्रातील पुणे, ठाणे, पालघर, नाशिक, अहमदनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नांदेड, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर व गडचिरोली या 13 जिल्ह्यांमध्ये लागू होतो. या 13 जिल्ह्यांमध्ये आदिवासी बहुल क्षेत्र असलेल्या तालुक्यांमध्ये हा कायदा लागू होतो. उदाहरणार्थ, अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा व धारणी या दोन तालुक्यांना हा कायदा लागू होतो. महाराष्ट्र राज्यातील एकूण 2895 ग्रामपंचायती अंतर्गत येणाऱ्या एकूण 6304 गावांमध्ये हा कायदा लागू होतो. आपण पाहत असलेल्या आपल्या राज्याच्या नकाशामध्ये पिवळ्या रंगाने दर्शविलेल्या क्षेत्रांमध्ये PESA कायदा पूर्णतः लागू होतो. या PESA क्षेत्रामध्ये दिनांक 29 ऑगस्ट 2019च्या अधिसूचनेप्रमाणे पदभरती सुरू करण्यात आली होती. मात्र या पदभरतीला माननीय सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आल्यामुळे पदभरती तेव्हापासून स्थगित आहे. यामध्ये तलाठी, ग्रामसेवक, अंगणवाडी पर्यवेक्षिका, कृषी सहाय्यक, आरोग्य सेवक व बहुउद्देशीय आरोग्य सेवक यासह शिक्षक या पदासह एकूण 17 संवर्गातील पदभरती स्थगित झालेली आहे. पदभरती थांबविल्यामुळे 6931 पदे रिक्त राहिली आहेत व त्याच्या परिणामी आदिवासी बहुल गावांमध्ये नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. तसेच शासनाच्या विविध कल्याणकारी योजना गाव पातळीवर राबविण्यामध्ये मोठी अडचण निर्माण होत आहे. ही अडचण दूर व्हावी याकरिता PESA क्षेत्रांतर्गत पदभरती प्रक्रियेमध्ये जे उमेदवार गुणवत्तेने पात्र ठरलेले आहेत त्या उमेदवारांची मानधन तत्वावर नेमणूक करण्यात येणार आहे. विशेष बाब म्हणून मानधन तत्वावर ही नेमणूक राहणार आहे. नियमित नियुक्ती झाली तर पहिले वेतन जितके मिळाले असते तितके वेतन मानधन म्हणून देण्यात येणार आहे. नेमणुकीचा आदेश देत असताना आदेशामध्ये मानधनाच्या रकमेचा स्पष्ट उल्लेख करण्यात येणार असून या सर्व नेमणुका ह्या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून देण्यात येणार आहेत. मित्रांनो, शिक्षणाशी संबंधित महत्त्वपूर्ण व नाविन्यपूर्ण माहिती घेऊन लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.